गुरुवार दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगावमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर लहानग्यांनी शिवरायांचे गुणगान सादर केले. या कार्यक्रमासाठी पालक व सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव, इयत्ता दुसरी, तुकडी अ. माझ्या भाषणाचा विषय शिवजयंती. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे, यांची आज जयंती आहे. शिवरायांनी 1645 मध्ये मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्या काळी ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत शिवरायांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. नंतर कोंढाणा, पुरंदर, रायगड, राजगड, प्रतापगड असे किल्ले जिंकले. निजामशहा, आदिलशहा, मोगल, बादशाह या तिन्ही सत्तांशी लढा देत मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य स्थापना केली. आज ते कदम, आज ते कदम. महाराजा गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान व्यवस्थित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. राम सदंब पर रघुकुल राज पौन बली पर शंभुरती पर जौ सहस्र पर राम द्विराज दावात दुंड पर चीता मुंजुंड पर भूषण तुंड पर जय शिवराज जय तम अंश पर कॉलेज में कंस पर द्योमलेश वंश पर जय शिवराज. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णनेत्र श्रीपती अष्टावधान जागृत.
अष्टप्रधान वेष्टित, नानालंकार मंडित, शस्त्रास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ का पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दुसरी ब मध्ये शिकते.
किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा. संपला ना आणि संपणार ना माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार ना माझ्या शिवबाचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विराज महेश आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. आज मी तुम्हाला छत्रपती यांच्यावरून दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना खूप खूप शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी छत्रपती शिवाजी महाराज की
जय. महादेव.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
नमस्कार, माझे नाव श्रुती संदीप तपे, इयत्ता दुसरी, तुकडी ब, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजा होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. एवढे बोलून मी माझे
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1630 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. शहाजीराजे होते.
एक आदर्श राजा होते. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज हे नाव नसून मराठी माणसाचा महान बिंदू आहे. छत्रपती शिवाजी महाराज 19 फेब्रुवारी ते 3 एप्रिल 1680 हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक असून त्यांनी मुघल आणि आदिलशाही पक्षांना हरवून हिंदवी स्वराज्य स्थापन केली. 16 वर्षी सवंगडासोबत स्वराज्याची शपथ घेऊन पहिला तोरणा किल्ला जिंकला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
माझे नाव अनुष्का आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. शक्ती, बुद्धी, युक्ती, जनसेवेची भक्ती. राजा कसा असावा? जसा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा.
तो भवानी मत्सले, तो मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, झुकला नाही कोणासमोर. मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुवर्ग आणि उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरा करतो. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती
पराक्रमी राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. स्वराज्याची स्थापना करून जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरविले. छत्रपती शिवाजी महाराज हे
माझे नाव सौम्या मलढोकरे. आज मी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज शिवजयंती आहे. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव राजमाता जिजाऊ असे होते.
झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की.
माझ्या शिवभक्तांनो, मी आज तुम्हाला शिवजयंतीबद्दल एक गाणं सांगणार आहे. तोरण बांधिले स्वराज्याचे या मराठी मुलखावर, तोरण बांधिले स्वराज्याचे या मराठी मुलखावर, जन्मले बा शिवबा शिवनेरी किल्ल्यावर, जन्मले बा शिवबा शिवनेरी किल्ल्यावर. धन्य धन्य माझी जाऊ, उपकार मातेचे थोर, धन्य धन्य माझी जाऊ, उपकार मातेचे थोर.
जन्माला आले शिवराय, चौघडा वाजे गडावर. जन्माला आले शिवराय, चौघडा वाजे गडावर.
नमस्कार, माझे नाव संचिता आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजामाता असे होते. त्यांना वयाच्या 15व्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली.
या राजाने संपूर्ण जगाला, भारतवर्षाला स्वराज्य म्हणजे काय हा बोध दिला. आपणही तो वारसा घेतला. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना धरणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा असे आहेत आमचे छत्रपती शिवाजी महाराज. आले किती गेले.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. गमिनी भेदुनी पाही आरपार, शिवरायामुळेच झाले स्वप्न स्वराज्याचे साकार. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. स्वराज्याला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. स्वराज्याला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. शेवटी एवढंच बोलते, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
ज्यांनी अन्यायाच्या अंधारात स्वराज्याचा सूर्य उगवला, ज्यांनी तलवारीच्या धारेवर रयतेचा सन्मान जपला, ज्यांनी सह्याद्रीला स्वाभिमान शिकवला, असेच आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
सांगावा, भेटीचा धाडसा सांगावा.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्याला जाणीव शक्तीची, काय करील कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. रायबा खान काय म्हटला?
येथे जमलेल्या गुलाबाच्या कळ्याप्रमाणे आणि मोगऱ्याच्या फुलांप्रमाणे असणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, भीम अर्जुनाप्रमाणे असणाऱ्या माझ्या प्रिय स्पर्धकांनो आणि आई वडिलांसारखं असणाऱ्या माझ्या गुरुजनांनो, माझे नाव कार्तिकी गोरक्षनाथ पिसाळ, इयत्ता चौथी, तुकडी अ, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारगाव. मी आज आपल्या पुढे शिवजयंतीच्या निमित्ताने काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज शिवजयंतीच्या पावन दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज केवळ इतिहासातील राजा नव्हे, तर ते स्वराज्याचे स्वप्न पाहणारा आणि ते सत्यात उतरवणारे एक महान योद्धा होता. आठवा तो शिवजन्मापूर्वीचा इतिहास, आजही अंगावर शहारे येतात. तो जुलूम, ती जबरदस्ती आणि प्रचंड दहशत. अहमदनगरचा निजामशहा, विजापूरचा आदिलशहा आणि त्यांच्या पदरी चाकरी करणारे आपलेच मराठी सरदार देशमुख, देशपांडे, वतनदार आपल्याच आया बहिणींचे कुंकू पुसण्यासाठी, आपल्याच गोरगरीब जनतेचे अतोनात हाल करण्यासाठी आपापसात लढत होते आणि मारले जात होते. रयत त्रासली होती. दिवसाढवळ्या आया बहिणींची इज्जत लुटली जात होती. रयतेला कोणी वाली नव्हती. महाराष्ट्रात अनेक कर्तबगार घराणी होती, पण ती सर्व आदिलशाह आणि निजामशाह यांच्या दावणीला बांधली गेली होती. भयान, अगदी भयंकर काळ होता. अशाच कराळ काळामध्ये आई जगदंबेने एक आर्त हाक ऐकली, ती माँसाहेब जिजाऊंची. फाल्गुन वद्य तृतीय शके 1551 शिवाई देवीच्या कृपा आशीर्वादाने जुन्नर तालुक्यातील किल्ले शिवनेरी गडावर माँसाहेब जिजाऊंनी पुत्र शिवाजीला जन्म दिला. पुत्र माँसाहेब जिजाऊला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र अखंड भारत वर्षाला झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या जीवनावर माँसाहेब जिजाऊ यांचे संस्कार फार मोठे होते. महाराज लहान वयातच तलवार चालवायला शिकले. महाराजांनी शिस्त, महाराजांनी स्वराज, पण महाराज माणुसकी आणि नीती शिकले. महाराजांनी अन्याय
कधी सहन केला नाही. ते म्हणायचे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. या विचारातून त्यांनी बलाढ्य शत्रूशी सामना केला आणि आपल्या साम्राज्याची मजबूत पायाभरणी केली. महाराज स्त्रियांचा मान राखणारे राजा होते. महाराजांनी शत्रूच्या स्त्रियांनाही आया बहिणींसारखा सन्मान दिला. म्हणूनच आज आम्हा मुलींना अभिमानाने म्हणता येते, छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श आहेत. महाराजांनी शिस्त, धैर्य, बुद्धी, देशप्रेम यांच्या जोरावर अनेक किल्ले जिंकली, पण त्याहून मोठा विजय म्हणजे त्यांनी जनतेची मने जिंकली. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, आजच एक संकल्प करूया. स्वतः प्रामाणिक राहू, मेहनत करू, आई वडील व गुरुजनांचा आदर करू आणि शिवरायांचा आदर्श जपू. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजही आम्हाला सांगतात, भीतीला नाही सत्याला होकार द्या, भीतीला नाही सत्याला होकार द्या. माझे भाषण संपवताना मी एवढेच म्हणेल, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे. तुफान गरजतो, आग ओकतो, वाघ मराठी माझा, सन्मान जागतो, जान जोखतो, तुफान आमचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आधार, शत्रूचे वर्तन, अशीच असावी मावळ्यांची वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. शिवबा शिवाय हिंमत नाही, शंभू शिवाय किंमत नाही, भगवे शिवाय नमत नाही आणि आमचे मावळे शिवराय सोडून कोणापुढे झुकत नाही, झुकत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की। छत्रपती.
कानोसा न्यूजसाठी संपादक संदीप काळे, घारगाव.
कदम. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. धन्यवाद.